मराठी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे हे तुमच्या टीव्ही नाईन वाल्यांनी बातमी सोडली त्या टीव्ही नाईन वाला कोण इथं मला जेव्हा समोर आण त्याला मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे काही डोकं पाहिजे कि आपण काय बातम्या देतो हे सूत्राला तर ते सूत्र मला बघायचे एकदा त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हणलोय सूत्रांच्या सूत्राला एक जीवन गौरव द्या असं कसं असं नाही पाहिजे आम्ही असं कधीच म्हणणार नाही आम्ही शेतकरी आहोत ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो महायुतीचं सरकार करत असत आणि या दादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात आम्हालाही वाटतं की आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कोणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल अजित पवार आम्हाला असं बोलतो अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता छोट्या बातम्या माझ्या करता आणि एकाच चॅनलने चालवलं मी नंतर कुभाव साहेबांना फोन केला कुभावत म्हणले की दादा ही बातमी चुकीची मी ताबडतोब बंद करतो असं करू नका आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहितीये महाराष्ट्राला माहितीये मला जे बोलायचं ते मी बोलीन ना सूत्र कशाला पाहिजे अजित पवारच बोलेल ना लावा ना अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाही तू म्हणजे तुमच्या समोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होत तुम्ही काय कॅच करता ते असं होऊ देऊ नका अशी सगळ्याच चॅनलवाल्यांना सगळ्याच बातमीदारांना सगळ्याच मान्यवरांना माझी विनंती सांगितलेलं आहे त्याबद्दल मला सोमवारी गेल्यानंतर मंत्रालयात पण सार्वजनिक आरोग्य विभागाला घेऊन बसावं लागेल सीएम साहेबांच्याही कानावर ही गोष्ट घालावी लागेल आणि ज्या कॉर्पोरेशनच्या हातीत आहे शेवटी कॉर्पोरेशनची पण जबाबदारी त्यांच्या त्यांच्या राज्यातले सॉरी कार्यक्षेत्रातल्या लोकांना मदत करायची असते पण मी त्याच्यातनं मार्ग काढेल धन्यवाद